नमस्कार, मी धन्यकुमार लांडे, ऊस मार्गदर्शक. आज आपण या प्लॉटवर आहे. हा प्लॉट आपला प्लॉट आहे 3 एकराचा. 6/11/2024 रोजी याची लागवड केली, रोप लागवड केली. 10,001 व्हरायटी आहे. या व्हरायटीमध्ये लागवड करता वेळी तर तुम्ही पाहू शकताय भरपूर प्रमाणात तणाचा प्रादुर्भाव होता. हे तण काढून लागवड केली, वाळ्यामध्ये लागवड केली हाय त्या ओलीवर, आणि तिसऱ्या दिवशी पाणी सोडलं आणि पाणी सोडून परत नंतरनं खताचा एक डोस टाकला. तो खताचा डोस आहे 10-26-26, 10-26-26 दुय्यम आणि मायक्रोन्यूट्रन्स याचा डोस टाकला. बरोबर चौथ्या दिवशी ते पाचव्या दिवशी आळवणी केली. आळवणी आचार्य ॲग्रोची, आचार्य श्री, आचार्य जी आणि 19-19 आणि क्लोरो याची आळवणी केली. आळवणी केल्यानंतर बरोबर 2 दिवसांनंतर, म्हणजे बरोबर ऊसाला 7 ते 8 दिवस झाल्यानंतर आम्ही तणनाशकची फवारणी केली, कारण तणांचं नियंत्रण या रानामध्ये करणं फार अवघड व्हायला लागलं. एप्रिलमध्ये आम्ही सरी सोडलेली या रानामध्ये आणि रिकाम्या रानामध्ये 3 ते 4 वेळा तणनाशक मारलं तरी पण तणांचा प्रादुर्भाव कमी झाला नाही. मग लागवडीनंतर तणांचा प्रादुर्भाव कमी होणार नाही यासाठी 7व्या दिवशी आम्ही तणनाशकचा फवारणी केला, जो ऊसामध्ये चालणारा सिंजेंटा कंपनीचा कॅलरीज एक्स्ट्रा नावाचं जे तणनाशक आहे त्या तणनाशकचा आम्ही वापर केलेला आहे. तर या तणनाशकामध्ये मारल्यानंतर बऱ्यापैकी तणांचा प्रादुर्भाव कमी होत आहे, कारण 8व्या दिवसानंतर याचे रिझल्ट बऱ्यापैकी चांगले दिसायला चालू होतात. आता तण मारायला चालू झालं आहे. तर आज रोजी ह्या प्लॉटला बरोबर 11 दिवस झाले. 11 दिवसाच्या प्लॉटमध्ये आज जी डेव्हलपमेंट आहे प्लॉटची ती चांगल्या पद्धतीने दिसायला लागली. रूटची डेव्हलपमेंट चांगले, रोपं सेट झालेले. तर हे लागवड करतेवेळी आम्ही सरी जी सोडलेली ती सरीचं तुम्ही अंतर बघू शकताय, 1.25 फूटच्या आसपास, 1.25 फूट, 4 ते 1.25 फूटच्या आसपास अंतर ठेवलेलं आहे आणि 2 रोपांच्या मधलं 1.5 फुटाचं अंतर आहे. तर 10,001 ही लागवड लावण्याच्या पाठीमागचं कारण असं आहे की कमी कालावधीमध्ये लवकरात लवकर पक्वतेमध्ये येणारी ही व्हरायटी आहे आणि या व्हरायटीची ग्रोथिंग कॅपॅसिटी चांगली आहे, वेट वजन चांगलं येतं आणि वजन चांगलं आल्यामुळं कमी वेळेमध्ये चांगलं उत्पादन मिळू शकतं. दुसरा विषय की आज बरेच शेतकरी सुरू लागवडीकडे म्हणजे पावसाअभावी पावसाचं प्रमाण जास्त झाल्यामुळं आडसाल लागणी करता आले नाहीत आणि आडसाल लागणी न केल्यामुळं सुरू लागवडीमध्ये बरेचसे शेतकरी शेती आपली ऊसाच्या लागवडीमध्ये आणत आहेत सुरूमध्ये. तर शेतकरी संभ्रमात आहेत की व्हरायटी आणि लागवड करतेवेळी कोणत्या कोणत्या कन्सेप्टनुसार म्हणजे काय काय करायचं, कारण सुरू लागवडीमध्ये वेळ कमी असतो, आडसालीसारखा 18 ते 19 महिने वेळ घेत नाही आणि कमी वेळेमध्ये ऊसाचं उत्पादन वाढवण्यासाठी बरेच शेतकरी असे त्या गोष्टीमध्ये बराचसाच खर्च करत असतात. तर खर्च करतेवेळी शेतकऱ्यांना एक चांगला आणि मोलाचा सल्ला माझा एकच असेल की शेतकरी बंधूंनो, सुरू लागवडी करताना सरासरी रोप लागणीचाच उपयोग करावा, कारण कांडी लागण थंडीच्या दिवसामध्ये कांडी लागण उगवताना सगळ्यात जास्त मोठा प्रॉब्लेम होतो आणि कांडी लागवड ज्यावेळी उगवते तेव्हा 70-30 झालं किंवा 60-40 झालं तर 40% लागवड नाही उगवली तर ती गॅप फिलिंग जे असतात ते गॅप फिलिंग बसवण्यासाठी सरासरी 2 ते 2.5 महिन्याचा कालावधी जातो आणि तिथून पुढं जो भरणीचा कालावधी येणार आहे त्या दिवसापासून ते ऊस हार्वेस्टिंगपर्यंत ऊसाच्या कांड्या जास्त होत नाहीत आणि त्याच्यामुळं ॲव्हरेजला आपण मुकलो जातो तिथं. तर रोप लागवड केल्यानंतर फायदा असा होतो की रोप लागवडीमध्ये जास्तीत जास्त 5 ते 10% तुटाळे पडू शकतात किंवा गॅप फिलिंग होऊ शकतो, रोप मेलं काय झालं तर ते आपल्याला लगेच 10 दिवसात ते 15 दिवसात रोप बदलता येतं, तिथं नवीन रोप लावता येतं आणि स्टेटसमध्ये हा प्लॉट रोप लागवडीचा सरासरी 2.5 ते 3 महिन्यात भरणीला येतो. तर सुरू लागवडीमध्ये तुम्ही कोणतीही व्हरायटी करा, माझी जास्तीत जास्त सजेशन सुरू लागवडीमध्ये आम्ही 10,001चीच करतो, कारण 10,001 ही व्हरायटी आम्हासनी आवडती व्हरायटी आहे आणि कमी दिवसामध्ये जास्त चांगल्या पद्धतीनं आम्ही पक्वतीला आणि डेव्हलपमेंटला आणू शकतो. त्याच्यामुळं 10,001ची लागवड आम्ही सजेस्ट करतो. पण सरासर जर बघायला गेलो आपण तर यामध्ये 10,001मध्ये आम्ही जेव्हा ड्रेंचिंग केले आणि आजचा 11वा दिवस जर पाहता तुम्ही तर डेव्हलपमेंटमध्ये आता सध्याची जी परिस्थिती आहे रोपांच्यामध्ये तर तुम्ही बघू शकता ह्या पांढऱ्या मुळींची जी डेव्हलपमेंट आहे बऱ्यापैकी चांगल्या पद्धतीनं आणि व्यवस्थित डेव्हलपमेंट होत आहे. आता हे रोप जे आहे ते बरोबर 20 ते 25 दिवसानंतर फुटव्याच्या स्टेजला येऊ शकतं आणि ह्या फुटव्याच्या स्टेजला येताना या रोपाची जी कंडिशन आहे ती चांगली आणि व्यवस्थित डेव्हलपमेंट होणार. यासाठी कमी खर्चामध्ये कशी लागवडीची पद्धती आणि लागवडनंतर पिकाची उत्पादन वाढवण्यासाठी टाकणाऱ्या आपण रासायनिक खताचे डोसेस हे मेचकेच असावे लागतात आणि ते मेचके असावेत का, कशासाठी, तर पिकाच्या भुकेनुसार खतांची उपलब्धता देणं महत्त्वाचं असतं आणि पिकाच्या भुकेनुसार पाणी बी देणं महत्त्वाचं असतं. थंडीमध्ये सरासरी शेतकऱ्यांचा प्रॉब्लेम काय होतो, लागवड केल्यानंतर पाणी पाजण्याची पद्धत फार मोठी आहे आणि मोठी म्हणजे पाणी पाजण्याची अजून बी शेतकऱ्यांची पद्धत अशी आहे की बोंडं गरगरली पाहिजेत, ऊस पोवला पाहिजे, खडा टाकून बघितला पाहिजे की पाणी पेलंय काय नाही. तर सरासरी थंडीमध्ये पाण्याचं प्रमाण फार अत्यंत कमी लागतं. पळवून पाणी पाजला तर फक्त बुडक्यामध्ये ओल आणि सरी फक्त ओली राहिली पाहिजे, ह्या पद्धतीनं ओल असावी लागते थंडीमध्ये. तेच उन्हाळ्यामध्ये तुमचं पाण्याचं प्रमाण जास्त झालं तर चालतंय, काही प्रॉब्लेम येत नाही. पण थंडीमध्ये रूटची डेव्हलपमेंट करण्यासाठी सरासरी जेवढी कमी ओल असेल तेवढ्या चांगल्या पद्धतीने रूटची डेव्हलपमेंट होते. रासायनिक खताच्या डोसेसचा जर विचार करायला गेलो आपण तर रासायनिक खताचे जे डोसेस असतात हे वेळेनुसार आणि त्याच्या भुकेनुसार टाकावे लागतात आणि कमी, एकदम कमी कमी डोस म्हणजे थोडक्यात 1 पोती, 2 पोती, 3 पोती, सरासरी 3 पोत्यापर्यंत तुम्ही डोस टाकू शकता. तर या पुढचं याच्यामध्ये ऊसामध्ये सगळ्यात मेन महत्त्वाच्या ज्या 5 गोष्टी आहेत की तणांचं नियंत्रण, पाणी व्यवस्थापन ते बी भुकेनुसार पाणी व्यवस्थापन, खताचं व्यवस्थापन तेही भुकेनुसार खताचं व्यवस्थापन, आणि तिसरा विषय चौथा विषय म्हणजे जे पिकाच्या डेव्हलपमेंटला लागणारे जे घटक आहेत, म्हणजे जे वरनं आपण स्प्रे मारतो, जे टॉनिक बाकीच्या ज्या गोष्टी आहेत ते योग्य पद्धतीनं योग्य वेळी कशी डेव्हलपमेंट करायची याची परिपूर्ण माहिती आणि कमी खर्चामध्ये कशी शेती करायची याचा पूर्ण माहिती हे प्रत्येक व्हिडिओमध्ये थोड्या थोड्या प्रमाणात तुम्हाला प्रत्येक वेळी ह्या प्लॉटचे अपडेट देत जाईन. आणि ह्या अपडेटनुसार तुम्हाला हा व्हिडिओ जर आवडला असला तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आपल्या यूट्यूबच्या चॅनलला. नमस्कार.